एज्युकेशन प्लसवर आपले स्वागत आहे. आज आपण दोन ते तीस पर्यंत पाढे अभ्यासणार आहोत. बे एक बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ, बे पंचे दहा, बे सख बारा, बे साते चौदा, बे आठे सोळा, बे नवे अठरा, बेन दहे वीस. तीन एके तीन, तीन दुने सहा, तीन त्रिक नऊ, तीन चोक बारा, तीन पाचे पंधरा, तीन सख अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नवे सत्तावीस, तीन दहे तीस. चार एके चार, चार दुने आठ, चार त्रिक बारा, चार चोक सोळा, चार पंचे वीस, चार सख चोवीस, चार सत अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नवे छत्तीस, चार दहे चाळीस. पाच एके पाच, पाच दुने दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चोक वीस, पाचा पाचा पंचवीस, पाच सख तीस, पाच साते पस्तीस, पाच आठ चाळीस, पाच नवे पंचेचाळीस, पाच दहे पन्नास. सहा एके सहा, सहा दुने बारा, सहा त्रिक अठरा, सहा चोक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा साते बेचाळीस, सहा आठ अठ्ठेचाळीस, सहावी नवे चोपन्न, सहावी दहे साठ. सात एके सात, सात दुने चौदा, सात त्रिक एकवीस, सात चोक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात सख बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, साती आठे छप्पन्न, सात नवे त्रेसष्ट, सात दहे सत्तर. आठ एके आठ, आठ दुने सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चोक बत्तीस, आठा पंचे चाळीस, आठ सख अठ्ठेचाळीस, आठी साते छप्पन्न, आठी आठे चौसष्ट, आठ नवे बहात्तर, आठ दहे ऐंशी. नऊ एके नऊ, नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चोक छत्तीस, नवा पाचे पंचेचाळीस, नऊ सखे चोपन्न, नऊ साते त्रेसष्ट, नऊ आठे बहात्तर, नऊ नऊ एक्क्याऐंशी, नऊ दहे नव्वद.
दहा एके दहा, दहा दुने वीस, दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस, दहा पाचे पन्नास, दहा सखे साठ, दहा साते सत्तर, दहा आठ ऐंशी, दहा नवे नव्वद, दाहीन दाहे शंभर. अकरा एके अकरा, अकरा दुने बावीस, अकरा त्रिक तेहतीस, अकरा चौक चव्वेचाळीस, अकरा पाचे पंचावन्न, अकरा सक सहासष्ट, अकरा साते सत्याहत्तर, अकरा आठ अठ्ठ्याऐंशी, अकरा नवे नव्याण्णव, अकरा दहा एकशे दहा. बारा एके बारा, बारा दुने चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ, बार सक बहात्तर, बारी साती चौऱ्याऐंशी, बारी आठी शहाण्णव, बारा नवे एकशे आठ, बारा दहा एकशे वीस. तेरा एके तेरा, तेरा दुने सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न, तेरा पाचे पासष्ट, तेर सक अठ्ठ्याहत्तर, तेरी साती एक्क्याण्णव, तेरा आठ एकशे चार, तेरा नवे एकशे सतरा, तेरा दहा एकशे तीस. चौदा एके चौदा, चौदा दुने अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळ, चौदा चौक छप्पन्न, चौदा पाचे सत्तर, चौदा सख चौऱ्याऐंशी, चौदा साते अठ्ठ्याण्णव, चौदा आठ एकशे बारा, चौदा नव एकशे सव्वीस, चौदा दहा एकशे चाळीस. पंधरा एके पंधरा, पंधरा दुने तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, पंधरा पाचे पंच्याहत्तर, पंधरा सख नव्वद, पंधरा साते एकशे पाच, पंधरा आठ एकशे वीस, पंधरा नव एकशे पस्तीस, पंधरा दहा एकशे पन्नास. सोळा एके सोळा, सोळ दुने बत्तीस, सोळा त्रिक अठ्ठेचाळ, सोळा चौक चौसष्ट, सोळा पंचे ऐंशी, सोळ सक शहाण्णव, सोळा साती एकशे बारा, सोळा आठ एकशे अठ्ठावीस, सोळा नवे एकशे चौवेचाळीस, सोळा दहा एकशे साठ.
सतरा एके सतरा, सतरा दुने चौतीस, सतरा त्रिक एक्कावन्न, सतरा चोक अडुसष्ट, सतरा पाचे पंच्याऐंशी, सतरा सख एकशे दोन, सतरा सात एकशे एकोणीस, सतरा आठ एकशे छत्तीस, सतरा नव्वे एकशे त्रेपन्न, सतरा दहा एकशे सत्तर. अठरा एके अठरा, अठरा दुने छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, अठरा चोक बहात्तर, अठरा पंचे नव्वद, अठरा सख एकशे आठ, अठरा साते एकशे सव्वीस, अठरा आठ एकशे चौवेचाळीस, अठरा नव्वे एकशे बासष्ट, अठरा दहा एकशे ऐंशी. एकोणीस एके एकोणीस, एकोणीस दुने अडोतीस, एकोणीस त्रिक सत्तावन्न, एकोणीस चोक शहात्तर, एकोणीस पाचा पंच्याण्णव, एकोणीस सख एकशे चौदा, एकोणीस साते एकशे तेहतीस, एकोणीस आठ एकशे बावन्न, एकोणीस नव एकशे एकाहत्तर, एकोणीस दहा एकशे नव्वद. वीस एके वीस, वीस दुने चाळीस, वीस त्रिक साठ, वीस चोक ऐंशी, वीसा पाचे शंभर, वीस सख एकशे वीस, वीस सात एकशे चाळीस, वीस आठ एकशे साठ, वीस नव एकशे ऐंशी, वीस दहा दोनशे. एकवीस एके एकवीस, एकवीस दुने बेचाळीस, एकवीस त्रिक त्रेसष्ट, एकवीस चोक चौऱ्याऐंशी, एकवीस पाचा एकशे पाच, एकवीस सख एकशे सव्वीस, एकवीस सात एकशे सत्तेचाळीस, एकवीस आठ एकशे अडुसष्ट, एकवीस नवे एकशे एकोणनव्वद, एकवीस दहा दोनशे दहा. बावीस एके बावीस, बावीस दुने चव्वेचाळीस, बावीस त्रिक सहासष्ट, बावीस चोक अठ्ठ्याऐंशी, बावीस पंचे एकशे दहा, बावीस सख एकशे बत्तीस, बावीस साते एकशे चोपन्न, बावीस आठ एकशे शहात्तर, बावीस नव एकशे अठ्ठ्याण्णव, बावीस दहा दोनशे वीस. तेवीस एके तेवीस, तेवीस दुने शेहेचाळीस, तेवीस त्रिक एकोणसत्तर, तेवीस चोक ब्याण्णव, तेवीस पाचा एकशे पंधरा, तेवीस सक एकशे अडोतीस, तेवीस साते एकशे एकसष्ट, तेवीस आठ एकशे चौऱ्याऐंशी, तेवीस नवे दोनशे सात, तेवीस दहा दोनशे तीस.
चोवीस एके चोवीस, चोवीस दुने अठ्ठेचाळीस, चोवीस त्रिक बहात्तर, चोवीस चौक शहाण्णव, चोवीस पाचा एकशे वीस, चोवीस सख एकशे चौवेचाळीस, चोवीस सात एकशे अडुसष्ट, चोवीस आठ एकशे ब्याण्णव, चोवीस नवे दोनशे सोळा, चोवीस दहा दोनशे चाळीस. पंचवीस एके पंचवीस, पंचवीस दुने पन्नास, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर, पंचवीस पाचा एकशे पंचवीस, पंचवीस सक एकशे पन्नास, पंचवीस साते एकशे पंच्याहत्तर, पंचवीस आठ दोनशे, पंचवीस नवे दोनशे पंचवीस, पंचवीस दहा दोनशे पन्नास. सव्वीस एके सव्वीस, सव्वीस दुने बावन्न, सव्वीस त्रिक अठ्ठ्याहत्तर, सव्वीस चौक एकशे चार, सव्वीस पाचे एकशे तीस, सव्वीस सख एकशे छप्पन्न, सव्वीस सात एकशे ब्याऐंशी, सव्वीस आठ दोनशे आठ, सव्वीस नव दोनशे चौतीस, सव्वीस दहा दोनशे साठ. सत्तावीस एके सत्तावीस, सत्तावीस दुने चोपन्न, सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी, सत्तावीस चौक एकशे आठ, सत्तावीस पाचा एकशे पस्तीस, सत्तावीस सक एकशे बासष्ट, सत्तावीस साते एकशे एकोणनव्वद, सत्तावीस आठ दोनशे सोळा, सत्तावीस नव दोनशे त्रेचाळीस, सत्तावीस दहा दोनशे सत्तर. अठ्ठावीस एके अठ्ठावीस, अठ्ठावीस दुने छप्पन्न, अठ्ठावीस त्रिक चौऱ्याऐंशी, अठ्ठावीस चौक एकशे बारा, अठ्ठावीस पाचा एकशे चाळीस, अठ्ठावीस सख एकशे अडुसष्ट, अठ्ठावीस सात एकशे शहाण्णव, अठ्ठावीस आठ दोनशे चोवीस, अठ्ठावीस नवे दोनशे बावन्न, अठ्ठावीस दहा दोनशे ऐंशी. एकोणतीस एके एकोणतीस, एकोणतीस दुने अठ्ठावन्न, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी, एकोणतीस चौक एकशे सोळा, एकोणतीस पाचा एकशे पंचेचाळीस, एकोणतीस सक एकशे चौऱ्याहत्तर, एकोणतीस सात दोनशे तीन, एकोणतीस आठ दोनशे बत्तीस, एकोणतीस नवे दोनशे एकसष्ट, एकोणतीस दहा दोनशे नव्वद.
तीस एके तीस, तीस दुने साठ, तीस त्रिक नव्वद, तीस चोक एकशे वीस, तीस पाचे एकशे पन्नास, तीस सख एकशे ऐंशी, तीस सात दोनशे दहा, तीस आठ दोनशे चाळीस, तीस नवे दोनशे सत्तर, तीस दहा तीनशे.